या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. शहरातील प्रमुख चौक असलेल्या मार्केट यार्ड चौकात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं अपघाताला निमंत्रण आलंय. गेल्या दोन तीन दिवसांपासून संततधार पावसामुळे शहरातील रस्त्यांवरील छोटे खड्डे मोठे झालेत. शहरातील प्रमुख चौकातील खड्ड्यांमुळे वाहनधारकांची त्रेधा तिरपीट उडत असतानाच हैदराबाद पुणे या मार्गाला जोडणारा मार्केट यार्ड चौकात मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं येथील नागरिकांनी जनदर्पण न्यूज चॅनलला फोन करून याबाबत वाच्यता करावी आणि समस्या मार्गी लावावी यासाठी प्रयत्न केले. जनदर्पण न्यूज चॅनलचे प्रतिनिधी योगेश स्वामी आणि संपादक दिगंबर इप्पलपल्ली यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन तिथली परिस्थिती, समस्या मांडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणच्या नागरिकांनी, वाहनधारकांनी शहरातील प्रमुख चौकात सध्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. पावसाळ्यात रात्री कधीही लाईट जाण्याची भीती असते. अशावेळी वाहनधारकांना खड्डे न दिसल्यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. याबाबत संबंधित विभागाकडून तातडीनं कारवाई करावी अशी मागणी वाहनधारकांनी केली.
नमस्कार सोलापूरकर, जनदर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अर्थात मार्केट यार्ड येथे. जीव घेणा प्रवास या ठिकाणी चालू आहे. तर विशेष करून काही दिवसापूर्वी भला मोठा खड्डा ह्या ठिकाणी रस्त्यावरती, ते पण मध्यभागी पडलेला आहे आणि त्यातूनच हा जीवघेणा प्रवास या जड वाहतुकीप्रमाणे चालत असतो. आणि आमच्या सोलापूर शहराला काय अपघात काय नवं नाही, कारण अपघात हे आठ दिवसातून एकदा, दोन दिवसातून एकदा हे अपघात होतच असतो. आणि ह्या ठिकाणी मुख्य वर्दळ तो जड वाहतुकीचा आहे. आणि विशेष करून विशेष करून आपण लोकप्रतिनिधी असू द्या किंवा आपल्या सोलापूर शहर प्रशा प्रशासन असू द्या, हे पूर्ण सर्वत्र या जबाबदार या सोलापूर शहर प्रशासनाला आहे. कारण विशेष करून भला मोठा आता असा खड्डा पडलेला आहे. जेव्हा अपघात होतो आपण कुणाला दोष देणार? वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना दोष देणार. कारण आपण पाहू शकता वाहतूक शाखा पोलीस कर्मचारी हे कसरत करत असतात, जेणेकरून कुणाचा अपघात व्हावं असं त्यांनाही सुद्धा वाटत नसतो. परंतु माझं एवढी विनंती आहे की प्रशासनाला असा हा खड्डा आहे तो जेणेकरून लवकरात लवकर बुजण्यात यावा. तुम्ही पाहू शकता जवळजवळ एक फुटाचा हा खड्डा आहे आणि असं जड वाहतूक जात असतो, जेणेकरून अपघात निमंत्रण देतं का असं प्रशासन वाटतं. आपल्याकडे काही नागरिक आहेत, आपण यांच्याशी जाणून घेण्या घेऊयात. कारण रिक्षा स्टॉप ह्यावरती हे सर्व मोलमजुरी करत असतात, रिक्षा चालवत असतात. जे काय आहे हे अपघात स्वतः डोळ्याने पाहतात, कारण की कुणाचा जीव जातो का असं यांना देखील भीती आहे. तर आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मॅम, काय सांगाल, हे खड्डा पडलेला किती दिवसापूर्वी पडलेला आहे?
हे खड्डा नाही, अपघात झाला इथं. जास्तीत जास्त अपघात होता इथं. आम्ही रिक्षा चालक आहोत इथं यार्डापासले.
नेहमी पंचवीस वर्षाला मी इथं स्टॉपवर आहो आणि हे खड्डा बघून पब्लिक सांगा म्हणजे कुणाला सांगायचं, आमचं बी हे हे होतं. आता न्यूज चॅनल आम्ही सांगायला, हे आमची विनंती आहे. महानगरपालिका झोपली आहे का काय? हे खड्डा तुम्ही बघून घ्या. सध्याला एक फुटाच्या वर जास्त खड्डा आहे. एक खड्डा नाही, चार पाच खड्डे आहे. ते दोन तीन वेळा विजवायला बघितलं, पावसामध्ये पाणी टाकते ते, पावसामध्ये रेती टाकते ते, ते खड्डा अजून होतं. ते खड्डा काय तर एक योग्य प्रयास करा, म्हणजे वाहतुकीला अडचण व्हायला, वाहतूक टर्निंग होत नाही, टर्निंग बरोबर होत नाही. आणि इथं अधिकारी लोक दिवसभर उभा असते, पण त्यांना बी काय करावं, टर्निंग होत नाही. वाहतूक खड्ड्यामुळे ना वाहतूक इकडे तिकडे व्हायला. अँब्युलन्स अँब्युलन्स आल्यावर बी त्यांना बी त्रास होत आहे. त्यांना कुठनं जायचं, समोर खड्डा पडल्यामुळे ते दुसरीकडे जायचं बी वाट नाही त्यांना. तर एक खड्डा सोलापूरमध्ये, खड्डा सोलापूरमध्ये खड्डा हे समजेल आहे आम्हाला.
बरोबर आहे, कारण की सोलापूर सोलापूरमध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये सोलापूर आहे हेच कळत नाही. तर अजून काही आहे, काय सांगायला आपण खड्ड्याबद्दल?
सोलापूर महानगरपालिका इथून वारंवार खड्ड्यात पाणी आहे का पाण्यात खड्डा आहे का रोड आहे हेच आम्हाला कळत नाही. आम्ही रिक्षा चालवत असताना वारंवार आम्हाला खड्डे येतात, अपघात होतो, पाठीमागला वाहन येते, पुढे ब्रेक मारत असताना मागं वाहन अंगावर चढते, नागरिकाला जाया रस्ता नसते, वारंवार पा- पाणी वाट नसते, चेंबरचं पाणी भरल्यावर रोडला येते, रोडचं पाणी खड्ड्यात जाते, त्यामुळे अपघात जास्त होते.
बरोबर आहे, अपघाताचं प्रमाण ह्या स्थळी जास्त आहे आणि जेणेकरून जीवघेणा प्रवासच या क्षेत्रात म्हणावा लागेल. आणि विशेष करून वाहतूक शाखेचे पोलीस हे नेहमीच प्रमाणे या ठिकाणी सतर्क असतात, या जेव्हा काम करत असतात, जेणेकरून त्यांना देखील कुठेतरी अपघाताची भीती असते. आणि आपल्याला माझी विनंती आहे प्रशासनाला लवकरात लवकर नागरिकांची समस्या जे काय आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. प्रतिनिधी योगीनाथ स्वामी, जनदर्पण न्यूज चॅनेल, सोलापूर.
खूप त्रास होते आणि आम्हाला
भीती वाटते का तुम्हाला जायला?
हो आणि.
खरंच लेडीजला देखील याची कसरत करावी लागते, कारण खड्डा असा भलता मोठा आहे की जेणेकरून आपल्याला घरी पोहोचायचं असतो वेळेत आणि जेणेकरून असा हा जीवघेणा प्रवास या ठिकाणी करावा लागतो.
खड्डे खड्डे उद्या का काम करना और पैसा खड्डे के वजह से काम एक्सीडेंट होता, ये होता, वो होता.
बरोबर आहे, रिक्षावाल्यांना देखील खूप त्रास होत आहे नाहक, कारण प्रवाशांना घेऊन जात असताना जीवितहानी होणे याची देखील काळजी हे रिक्षावाले करत असतात.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.